Everyone, good morning. तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. आणि आज आहे भाऊबीज. तर मी हा उशिरा, म्हणजे आता वाजले 11:30, मी उशिरा ब्लॉग सुरू करते. आता थोड्या वेळानंतर येतीलच, म्हणजे माझा भाऊ येईलच. थोडं क्लिअर. या या या.
मग कशी भाऊजी?
मी मस्त आहे, तुम्ही?
बरेच का?
बरं आहे, बरं आहे.
कशी आहे?
अरे वा वा, खाऊ आणलाय या.
अय्या, परत करू.
इथे नाश्त्याला बनवले मॅगी.
पाणी 8 वाजता येईल ना ग पाण्यासाठी.
मॅगीचा नाश्ता मी बनवले मॅगी. आता काय शोधते? चमचा.
खायला या.
खायला या.
जे बनवशील ते.
तिथं बघा, ती बत्ती जास्त झाली. इथे बघा.
डाळ भात, डाळ भात.
कुठे ये, चल नाश्ता करायला.
मला खायचं डाळ भात.
अभी दीदी नाश्ता करके या, नाश्ता करके आएगी दीदी.
ए, तुला काय, तू काय खाणार आहेस काय विचारते.
ती बघा ना.
अरे बघू दे, जलू दे तिला. ते
आम्ही नाश्ता करून घेतो.
मॅगी पाहिजे? मॅगी नको का?
येतो 8:30 वाजेपर्यंत येतो. 8 वाजता पाणी आलं का येतो आम्ही.
मस्त मस्त.
ठीक आहे.
का नको?
हॅलो.
ए, सकाळी खायवाले बस इथं.
नको नको मला.
गणेश, आम्ही चाललो आता, बाय बाय.
जाऊ दे, आम्ही जातो. Bye bye.
नाश्ता करून झालाय आणि ती भांडी घासायला बसली आहे.
झाली
वा, लय लवकर व्हिडिओ काढते.
चल आपण जाऊया.
झाली अजून ती राहते ना.
कोण?
कोण?
अरे बॉम्ब ना आपल्याला जायचंय.
अरे जा, जे जे करायला ना सार्थकला, भाऊबीजला जे जे करायला.
भाऊबीज करायचे त्याला, ज्याच्या मला पण भाऊ.
मग तिकडून आपल्या आत्तूकडे जायचंय. आता हे चाललेत भाऊबीज करायला, मी चालले खाली मार्केटमध्ये.
चला. हे बघ, गणिष्काला काय भेटलं? क्रेयॉन्स भेटलं. कोणी दिलं गणिष्काला? सार्थकने दिलं ना? हा. अजून काय, अजून काय? थांब थांब, मी काढून द्या, दाखवतो ना तुला. अजून काय माहितीये का? त्याच्यामध्ये पेन्सिल आहे. बघ ना, पेन्सिल आहे बघ. अयो वा, हा शाळेत ना ते काय शाळेत पाहिजे तुला? ते स्कूलमध्ये घेऊन जाणार. अजून काय आहे? मॅथमॅटिक्स किट. बघ, ते पण याच्यामध्ये पण पेन्सिल्स आहेत, पेन्सिल्स आहेत, रबर्स आहेत.